बाबा नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही तर खिशाला उबाठाचा बिल्ला बिल्ला लावून आहे,
अहो आम्ही उबाठाचंच काम करतोय.
उबाठाचं काम करताय.
हा
बरं, आता इथे जिल्हा परिषदेची निवडणूक आहे, काय परिस्थिती आहे
हा. काय परिस्थिती तशी चांगली आहे.
आता? जिल्हा उबाठाला तर इथं उमेदवारी नाही, इथं शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसला उमेदवारी
हा, मग आपण तरी आम्ही अं, बिल्ला चालवणार आहे ना.
चालवणार, घड्याळाला मतदान.
हा, मग बिल्ला बिल्ला.
बरं, बिल्ला चालवणार, मग आता मतदान घड्याळालाच करावं लागेल ना.
हा हा, करावं लागेल ना.
बरं, आता तिची उमेदवार आहे जिल्हा परिषदेची, कसं काय उमेदवार तो?
हा, नाही नाही, चांगला आहे उमेदवार.
तुमचा काय अनुभव किंवा काय माहिती?
नाही नाही, ते दोन्ही सरपंच आहेत ना.
हम्म, सरपंच आहे, एक उपसरपंच आहे.
हा, मग त्यांना मतदान अं, त्यांना अनुभव आहे याच्यातला, ते दिलंच पाहिजे.
अच्छा. हम्म,
उबाठाचं काम आम्ही करतो याचे युती नाही का आमची?
अच्छा, तुमची युती आहे.
मग
हम्म. पण आता तुमची एक शिवसेना ती वेगळी लढती, त्या एका शिवसेनेने तिकडं नऊ उमेदवार दिलेत.
हा, नाही नाही, मग आता ते सगळं वर पक्षाचं भजनच झालेले, पण आम्हाला युतीचं काम करावं लागेल ना.
अच्छा, युतीचं काम करावं लागेल.
मग
काय परिस्थिती आहे जुन्नर तालुक्यात उबाठाची, कशी सगळी परिस्थिती? माऊली खंडागळे तुम्हाला सोडून गेले.
माऊली खंडागळे गेले तर त्यांनी काही त्यांची बायको उभी आहे, त्यांना ते आशा लागलेली तिकडली, ती गेली निघून.
हम्म हम्म पण असं कसं काय, तालुक्याचा तालुका प्रमुख लोकांना न्याय द्यायचा तो सोडून जातो, याला काय अर्थ आहे?
तालुका प्रमुख गेले तर ते बाकीचे नाही ना गेले, मतदार नाही ना गेले त्याच्या मग.
अच्छा, शिवसैनिक जागेवर आहे.
मग शिवसेने सगळे जागे होई.
किती वर्षापासून शिवसेनेत आहे बाबा?
मी जो मला
बाळासाहेब ठाकरे असताना
बाळासाहेबांनी जसे इथं आले ना, बाळासाहेब दांगट, तेव्हापासून मी इथे याच्यात, हा तेव्हापासून आहे.
हम्म हा, अच्छा, म्हणजे बाळासाहेब दांगट जेव्हा शिवसेनेत आले तेव्हापासून तुम्ही इथे. पण बाळासाहेब दांगट नाही ना आता सोबत?
नसले तरी काय करायचं आम्हाला?
हम्म
आम्हाला आम्हाला फक्त बाळासाहेब ठाकरेचे चालवायचे.
अच्छा,
उबाठाचे
हा
पण आता मला एक सांगा, आता ते धनुष्यबाणवाले म्हणतात बाळासाहेब ठाकरे आमच्या पक्षासोबत, तुम्ही म्हणायचं आमच्या पक्षासोबत, नक्की बाळासाहेब ठाकरेंचे विचार कोणाचे?
हा, नाही पण आता सध्या मशाले मशाले ना, मशाल राहणार आणि धनुष्यबाण गोठणार.
हम्म असं होणार शंभर टक्के खात्री?
मग शंभर टक्के खात्री होणारच न, का असं होणार मग?
का असं होणार? अच्छा, मग एक राहणार ती मशालच, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे.
मग हा मशाल राहणार. उद्धव बाळासाहेब ठाकरे.
बरं बाबा, आता जिल्हा परिषदेची इथे जी निवडणूक लागली, एकंदरीत धोलवड गावामध्ये वातावरण कसं आहे?
हम्म वातावरण चांगलं आहे. नाही खरं चांगलं आहे.
काय परिस्थिती काय परिस्थिती राहील?
आता इथे आहे ना, इथे गाड्या चालन आणि
हम्म हम्म आता मी इथं कट्ट्यावर पारावर आता बघा इथे ही बरीच मंडळी बसलीत, या सगळ्यांशी मी चर्चा केली, सगळे घड्याळ घड्याळ घड्याळच म्हणतात.
हा हम्म नाही गाड्या चालेल
धोलवडमध्ये इतकं घड्याळ प्रेम कसं काय?
नाही. प्रेम कसं काय नाही, आता कसं आहे माहिती आहे का, सध्या अजितदादाचं असं झालंय आणि पक्ष एक होईल म्हणून ते असं घड्याळ चालेल.
हम्म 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 बरं, राष्ट्रवादीची आता इथून पाठीमागे जी सत्ता होती, इथून पाठीमागे आमदार राष्ट्रवादीचे होते किंवा इथं तुमच्या जिल्हा परिषदेला मोहित ढमाले जिल्हा परिषद सदस्य होते, कामं कशी राहिलेली त्यांची?
हम्म
मोहित चांगली कामं केली.
मोहित डबायला चांगले कामं केली.
चांगली कामं केली.
हम्म काय झालंय आमच्या रोडचं आहे ना, चांगला रोड असताना खोदून ठेवलाय, आमचे कंबाडी गेले तिथं आणि रोड होईना.
हम्म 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 कोण करतंय ते, कोणाकडे येते काम, कोणाच्या माध्यमातून होतोय तो रस्ता?
आता तो गणित म्हणतात आज म्हणजे सोनवणे आणि गणित म्हणते अतुल दादा.
हम्म हम्म
आता या पक्षांमध्ये तिकडले चाललंय असं, मग नेमकं कोण करते आता काय माहिती.
हम्म हम्म
पण आता सध्या अतुल दादा कोणच काम चाललंय.
अच्छा, बरं. तर प्रशांत उपसरपंच आणि त्या सरपंच तांबेताई हे दोन उमेदवार तुमच्याकडे आहेत.
हम्म
दोन्ही उमेदवार कामाचे आहेत.
नाही नाही फुल चालते, कामाचेच आहे.
कसं कसे कामाचे?
अनुभव अनुभव आहे त्यांना.
हम्म हम्म
दोन्ही सरपंच आहेत, उपसरपंच एक आहे आणि सरपंच एक आहे, शंभर टक्के चालते.
हम्म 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 बाबा, आता असा एक सूर येतो, त्यांना ग्रामपंचायत सदस्य केलं, एकाला उपसरपंच केलं, ताईंना सरपंच पद दिलं, तरी पण आता परत जिल्हा परिषद पंचायत समिती त्यांनाच द्यायची का?
हा हा बर. अहो पण अनुभव असले कामाचाच माणूस पाहिजे ना तिथं.
अच्छा.
म्हणजे त्यांना का परत त्यांना का दिलं असं? अनुभवाशिवाय दिलंय का?
हम्म हम्म हम्म
कामाचेच म्हणून दिले का नाही? मग कामाच्याच माणसांना निवडून द्यायचं, न नुसतं बसणाऱ्या माणसाला काय द्यायचं निवडून? अहो तसे काय तो तो पक्षांमध्ये फार भजन झाले, पण तरी आहे ना कामाच्या माणसांना निवडून दिलं पाहिजे असे.
हम्म बाबा, संपूर्ण महाराष्ट्र रडला होता बाळासाहेब ठाकरे गेले तेव्हा, त्याच्यावर आता अजित दादा गेल्यावर रडले.
हा मग तसं अजित दादा गेलाय ना, हे फार लहान मुलं लहान अनुभव नाही माणूस आहे ना, तापड होता, फटकनी बोलायचा, पण त्याच्या मनात काही नव्हतं.
काय कसा माणूस होता, काय तुम्ही अनुभवी आहेत आमच्यापेक्षा. हम्म हम्म हम्म
आम्ही जरी शिवसेनेचा असेल तरी तो कधी माणूस आहे ना, म्हणजे शिवसेनेचा गेला तरी त्याने असं कधी बोलला नाही कधी, म्हणजे कामाच्या बाबतीत असे.
हम्म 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 हम्म
म्हणून आहे ना मतदान तिकडे फिरत, दादाला गड्याला चालणार ज्यादा.
हम्म आता बरीच मंडळी काल आम्हाला अशी म्हणली की बाबा एक मत आणि दादाला एक श्रद्धांजली.
हो बरोबर.
हा मग बरोबर आहे ना ते, अहो बरोबर आहे.
पण मग असं नाही, ऐका ना, पण मग असं नाही वाटत का दादा गेल्याचं ही मंडळी राजकारण करतात?
दुःख ही दुःख महाराष्ट्र आहे ना, महाराष्ट्र म्हणजे कमीत कमी पुणे जिल्हा आहे ना, हा तरी दादा गेल्यामुळे ना लईसा फरक पडणार कामाच्या बाबतीत.
हम्म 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 हम्म
लई दादा आहे ना, दादा कामाला कधी हे करीत नव्हतं.
हम्म
दादा कोणी जाऊ द्या काम करणार, बोलणार पण काम करणार असं होतं.
अच्छा. नाही, मला माझा प्रश्न समजून घ्या. आता ही बरीचशी मंडळी असं म्हणतात की बाबा दादा गेले, एक मत दादांना आणि एक श्रद्धांजली.
हम्म
त्याच्यावर विरोधकांचं असं मत आहे दादा गेल्याचं दुःखाचं हे लोक राजकारण करतात.
नाही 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 दुःखाचं नाही. दुःख म्हणजे काय, दुःख आम्हाला दुःख झालं नाही काय म्हणायचं, आम्हाला सुद्धा दुःख आहे.
हम्म
पक्ष राहू द्या, पक्षाचं काय नाही, आणि युती आहे, त्याच्यामुळे आम्हाला आहे ना दुःख आहे ना तेवढंच.
हम्म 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 हम्म
आम्ही दादाच आहे ना, दादालाच मतदान करणार.
दादा गेल्यामुळे महाराष्ट्राचा माणूस नाही राहिला ना.
हा मग
दादा काय?
दादा गेले, जे कामं होत होती ती राहिलेली नाही ना ते ना.
हम्म अच्छा.
मग
पण मग इथं हा जो मतदारसंघ आहे जिल्हा परिषद पंचायत समितीचा, इथं काय परिस्थिती राहील, तुम्हाला काय वाटतं?
घड्याळाची मत,
कळेल सांगतो ना तुम्हाला.
घड्याळाला मतदान होईल
घड्याळाची परिस्थिती राहील.
बाबा इथे घड्याळ घड्याळाला परिस्थिती.
घड्याळ हा शंभर टक्के घड्याळाला चालणार लोक. का माहितीये का, ही दुःखद घटना आणि शिवाय पुणे जिल्हा जरी माग कामाच्या अवधीत माग पडणार आता यावेळेस.
हम्म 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 हम्म
कसा माग पडेल माहिती का, दादाची कामं आहे ना,
महाराष्ट्राला
हम्म
खरोखर नेता नाही राहिला असा,
नेता नाही राहिला ना.
हम्म.
असा कडक नेताच नाही राहिला आता.
पण मग आता एकीकडे आपण म्हणतो राष्ट्रवादीकडे नेता नाही राहिला आणि दुसरीकडे आपण यांना निवडून दिलं तर यांच्याकडून कामं होतील का मग या राष्ट्रवादीवाल्यांकडून?
कोणत्या गुण मग आम्ही ते आम्ही काय म्हणतोय, एका घड्याळच चालेल
हम्म
शरद पवार आहेच ना.
आणि माणसं बघूनच चालणार तरी बी, पण जे कामाची माणसं आहे ना त्यांना मतदान होणारच घड्याळाचं.
हम्म अच्छा. हम्म
नुसते बसणाऱ्यांना मतदान होत नाही. आम्ही आमच्या पैसे पाहिले.
आता इथं उद्धव बाळासाहेब ठाकरे जो गट आहे किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे तुमचे जे सगळे शिवसैनिक आहेत ते सगळे आता घड्याळासोबत शंभर टक्के.
हा आम्ही तिकडे आम्ही घड्याळ चालणार शंभर टक्के.
आज काय गडबड अजिबात
नाही नाही गडबड नाही अजिबात.
धन्यवाद.
मग आम्ही शांत राहिलो त्याचं कारण काय, शांत म्हणजे काय, हे बघा लावून चाललोय.
बिल्ला लावूनच आहे तुम्ही.
मग
हम्म
आम्ही बिल आमची मशाल जोडणार नाही आम्ही, म्हणजे मशाल
पण युतीने जो उमेदवार दिला त्याचं काम.
येते ना, तेच करणार काम.
धन्यवाद.
धन्यवाद.